आज दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत गोपाळपूर येथील प्रसिद्ध हॉटेल आसरा यांच्या वतीने महिला दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. महिला दिनाचे औचित्य साधत आसरा परिवाराच्या वतीनं पंढरपूर तालुक्यातील महिलांचा सन्मान करून महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आला. यावेळी पालवी संस्थेच्या डिंपल घाडगे, नुकतीच मंत्रालय सहाय्यकपदी निवड झालेल्या मुंडेवाडीच्या सुप्रिया मोरे, भारुडकार संध्या साकी, पंढरपूर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षा श्वेताताई डोंबे, ऋषाली गोसावी, कृषी सहाय्यक गवळी मॅडम, योग शिक्षिका ज्योती शेटे, ॲडव्होकेट शीतल आसबे, गोपाळपूरच्या ग्रामविकास अधिकारी ज्योती पाटील, महाराष्ट्र राज्य महिला आघाडी अध्यक्ष दुर्गाताई माने यांचा व मुंडेवाडी गोपाळपूर येथील माता भगिनींचा सन्मान हॉटेल आसराच्या परिवाराच्या वतीने संचालिका अंजली मोरे, निशांत मोरे यांनी केला. यावेळी महेश माने, सचिन पवार व आसरा परिवाराचा स्टाफ उपस्थित होता. आसरा परिवाराकडून महिला दिनाचे औचित्य साधून मुंडेवाडी येथील बचत गटाला आकर्षक भेटवस्तूही देण्यात आल्या. कार्यक्रमानंतर उपस्थित माता भगिनी आसरा हॉटेलच्या स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. एखाद्या हॉटेलने महिला दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करून महिलांचा सन्मान केल्याची ही घटना पंढरपूर तालुक्यातील पहिलीच असल्याच्या भावना उपस्थित महिलांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमाविषयी आसरा परिवाराच्या संचालिका अंजली मोरे बोलताना म्हणाल्या.
आसरा फॅमिली रेस्टॉरंट या हॉटेलमध्ये आम्ही महिला जागतिक दिनानिमित्त त्यांच्या सोहळ्यानिमित्त हा स्नेह आमंत्रित केलं केलं होतं. त्यामध्ये ज्या स्त्रिया आहेत, ज्या गरजू आहेत, ज्यांनी आपल्या पायावर स्वतःच्या पायावरती उभं राहिले आहेत, काहीतरी करू इच्छित आहेत, त्यांच्या त्यांचा हा सन्मान सोहळा आम्ही या आसरा हॉटेलमध्ये केलेला आहे. आणि इथून पुढून ही काहीतरी कार्यक्रम जर का करायचे असतील तर या आमच्या आसऱ्यामध्ये व्हाव्या यासाठी आणि महिलांना काहीतरी पुढे जाऊन करता यावं, स्नेह स्नेह वाटावं यासाठी आसरांनी हा कार्यक्रम ते आयोजित केला होता. आणि त्यामध्ये सर्वांना जेवणही ठेवलेलं आहे, फनी गेम्सही ठेवलेले आहेत आणि त्यानंतर आकर्षित गिफ्टही ठेवलेले आहेत. ग्रामीण भागातल्या महिला ज्या मुंडेवाडी किंवा कोंडरकी, गोपाळपूर या ज्या ग्रामीण भागातल्या महिला आहेत त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
मी जया रणदिवे सोलापूरवरून आले. मी जिजाऊ ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष होते माझी, आणि हे माझी बहीण राजश्री मोरे आणि तिचा मुलगा निशांत मोरे आणि ती पत्नी अंजली मोरे. यांचं कौतुक करावं तेवढे थोडेच आहे, कारण त्यांनी खेड्यात एवढ्या असून म्हणजे खेड्यातून येऊन त्यांनी आज ते एक आसरा हॉटेलचं निर्माण आणि जागतिक महिला दिनानिमित्त त्यांनी केल्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढे थोडेच आहे. त्यांना महिला दिनांच्या सर्वांना शुभेच्छा माझ्या.
नमस्कार, मी ग्रामपंचायत अधिकारी गोपाळपूर ज्योती पाटील. आज या ठिकाणी आसरा हॉटेलमध्ये म्हणजे पहिल्यांदाच मी असं पाहते की म्हणजे हॉटेलमध्ये हा अ, महिला दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करून महिलांना बोलवून इथं सन्मानित केलेला आहे. तर अ, या ठिकाणी म्हणजे अ, एका खेड्यातून येऊन म्हणजे एवढं मोठा अ, धाडस करणे, म्हणजे हॉटेल व्यवसाय चालवणे, अ, तर अ, मोरे साहेबांनी म्हणजे अतिशय चांगलं या ठिकाणी अ, म- काम केलेलं आहे. तर अ, इथून पुढं म्हणजे सर्व महिलांच्या, आज महिला दिनी सर्व महिलांच्या वतीनं मी साहेब त्यांना शुभेच्छा देते की आपली अशीच भरभराट हो आणि आपल्याला यश कीर्ती अ, मिळो. धन्यवाद.